नांदगावपेठजवळ मंगळवारी दुपारी एक भीषण अपघात घडलाय. रस्त्याने जाणाऱ्या राख वाहून नेणाऱ्या ट्रकच्या उडालेल्या राखामुळे एक दुचाकीवरील युवक गंभीरपणे जखमी झाला. युवकाच्या डोळ्यात राख गेल्यामुळे तो नियंत्रण गमावून ट्रॅक्टरच्या खाली आला. यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतकाची ओळख ऋषिकेश सुभाष निंबोरकर म्हणून झाली आहे. नांदुरा येथे राहणारा 27 वर्षीय हा युवक ATM मध्ये काम करीत होता. ट्रक चालक घटना घडताच पसार झाला, तर ट्रॅक्टर चालकाला नांदगावपेठ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. स्थानिक नागरिक तसेच प्रहार पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त करत यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. रतन इंडिया कंपनीच्या ट्रकमधनं राख वाहून नेली जात असल्यामुळे अनेक अपघात होत आहेत. त्यामुळे आरटीओ प्रशासनावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. कसोटीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहासमोर एक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रादेशिक परिवहन विभागावर कारवाईची मागणी केली गेली आहे.
प्रकरण हेच आहे की एका निष्पाप नांदुऱ्याच्या एका कार्यकर्त्याचा एक जीव गेला.
प्रहार कार्यकर्त्याचा
नांदगाव पेठ उड्डाणपुलाच्या बाजूला तो ड्युटीवर चालला होता मोजरीला, परंतु वारंवार आपण सांगूनसुद्धा, RTOला सांगूनसुद्धा, पोलिसना सांगूनसुद्धा जे राखीचे ट्रक आहे अवैधरित्या चालत आहे, ओव्हरलोड ज्याच्यातून राख उडते, त्याच्यामुळं दुचाकीने येणाऱ्या सर्व वाहनाच्या डोळ्यात ते राख जाते, त्याच्यामुळं काही ॲक्सिडेंट झाले.
राग जाते,
वलगावला मागील महिन्यात एक ॲक्सिडेंट झाला, एक जण वारला. आजसुद्धा अशीच घटना घडली की एका ट्रॅक्टरवाल्याच्या डोळ्यातसुद्धा ते राख गेली आणि त्या बाईक स्वाराच्या डोळ्यात गेली आणि या डोळ्यात गेल्यामुळं तो अनबॅलन्स झाला, नियंत्रण सुटला आणि तो जाग्यावरच स्पॉटवर गेला.
दोघांचं नियंत्रण सुटलं.
याला सर्वस्वी जबाबदार RTO विभाग, पोलीस विभाग हे मी सांगतो, कारण यांना वारंवार न्यूज पेपरवाल्यांनीसुद्धा न्यूजमध्ये पेपरमध्ये बातम्या टाकल्या, इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांनीसुद्धा दिलं, परंतु यांनी कुठंच कारवाई केली नाही.
RTO
हे फक्त कारवाई करतात थातूरमातूर एखाद्या ॲटोवर, काय हे ॲटोवाला बिचारा दोन सवाऱ्या जास्त झाल्यात आहे त्याच्यावर कारवाई करते, त्या टाटा एसवर कारवाई करते, पण ज्या मेन हजारो लाखो लोक त्या रुपयाची उलाढाल त्या रतन इंडियातून होत आहे, या राखीच्या माध्यमातून अवैध वाहतूक चालू आहे, सर्वत्र अवैध वाहतूक चालू आहे.
यांची हप्ते वसुली आहे. वाहनामुळे नुकसान होणार, जीव चालले आहे
यांच्या नजरेत असूनसुद्धा हे कुठंच कारवाई करत नाही. मी RTOला या प्रकरणी दोषी मानतो. यांनी मृतकाच्या परिवाराला आर्थिक मदत केली पाहिजे, RTOनी म्हणा किंवा जे काही जबाबदार असेल त्या वाहन मालक असेल जो असेल, आणि हा जो सर्व प्रकार हा उद्यापासून बंद झाला पाहिजे, नाही तर आम्ही आमची त्यांची गाडी घेऊन आमची बॉडी घेऊन आम्ही RTOच्या दालनात, मॅडमच्या दालनात नेणार आहोत आणि बॉडी तिथंच राहील जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही.
किंवा वाहन मालकाकडून प्रहारवाले न्याय मिळणार नाही.
स्थानिकांनी रतन इंडिया कंपनीकडनं मृतकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. या आंदोलनानंतर आरटीओ अधिकारी निलेश दहीकर आणि नांदगावपेठ पोलीस निरीक्षक अंभोरे यांनी लेखी आश्वासन दिलंय, ज्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आलंय.
सर, राखेच्या ट्रकने युवकाचा अपघात झाला आहे, मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी प्रहारच्या म्हणजे पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आहे, मागण्या सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या आहे. आपण विभागाच्या वतीने कोणती मागणी मान्य केली आहेत आणि सुरक्षा म्हणून आपण कोणती बंदोबस्त राहणार आहे?
आपण त्यांना सांगितलं आहे की रतन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड येथून निघणाऱ्या प्रत्येक वाहनावर आता आपण कायदेशीर कारवाई करू. तसेच आमच्याकडून एक फिरताचे पथक आहे, आपले दोनच पथक आहे, त्यापैकी आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून एक पथक आपलं तिथं त्या परिसरात रतन इंडियाच्या तिथंच फिरतं राहील, जेणेकरून अवैध वाहतूक होणार नाही.